नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे मालेगावचा शुक्रवारचा बैल बाजार. तर ही आपण दावण बघू शकता आपण. तर अशा प्रकारे आता चांगल्या चांगल्या जोड्या यायला लागलेल्या आहे. जूनमध्ये पेरणीला सुरुवात होते, त्यामुळे आता इथून पुढे उन्हाळ्यात चांगल्या जोड्या शेतकरी हे घेत असतात. नंतर याचे भाव वाढायला सुरुवात होते. खिल्लार बैलांची ही सर्वात मोठी दावण. 1 लाख ते 1.25 लाखापर्यंत चांगल्या जोड्या अशा प्रकारे. दोन्ही साईडला. तर या दुसऱ्या ठिकाणी अशा प्रकारे जोड्या आहेत. आपले गावरान बैल. तर ही जोडी बघू शकता आपण, एकदम चांगली, कमी दातावाले. प्युअर व्हाईट खिल्लार. तर ही समोरची एक दावण आहे सर्वात मोठी.